नमस्कार. आजपासून नवा कोरा कार्यक्रम घेऊन येत आहे तुमच्यासाठी, प्युअर राजकारणी. राजकारणी लोक एखादा मुद्दा उचलतात, तो मुद्दा काय करतात, गोल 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 फिरवतात आणि जनसामान्यांना येड्यात काढतात. आणि त्यावर काय होतं, पत्रकार, तज्ज्ञ, विचारवंत हे आपापली लोक मतं मांडत बसतात. हे असं झालं असेल, ते तसं झालं असेल, पण जनसामान्यांचं मत कोणीच विचारत नाही. ह्यांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर जनसामान्यांना काय वाटतं, यासाठी हे हक्काचं व्यासपीठ. तुमचा मुद्दा आला रे आला का आमचा त्याच्यावर गुद्दा पडलाच, काय वाटतं? म्हणून हा गुद्दा मारणारा नवीन कार्यक्रम प्युअर राजकारणी. तर आता देशात कसली हवा चालू आहे मित्रांनो? देशात एकच हवा चालू आहे, जय श्रीराम. राम मंदिर, प्रभू रामचंद्रांचं मंदिर तयार झालं. अयोध्येत सुंदर असं मंदिर बनलंय. शेवटी मंदिर बनलं, राम मंदिर, प्रभू श्रीराम. प्रत्येकाच्या भावनेचा, श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय. मंदिर बनलं ही देशासाठी आणि देशवासियांसाठी अगदी गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं बावीस तारखेला प्रत्येकाने घरात दिवाळी साजरी करायचीच. मी करणार, तुम्ही पण करणार ना? हा झाला आनंदाचा विषय. आता आनंद थोडासा बाजूला ठेवूया आणि राजकारणाकडे वळूया.
राम मंदिर जे बनत आहे, एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं राम मंदिर बनत आहे. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनेल.
हे ऐकलं मोदी साहेब काय म्हणाले? सरकारच्या पैशातून राम मंदिर उभं राहणार नाही, जनतेच्या पैशातून राम मंदिर उभं राहणार. म्हणजे जनतेच्या पैशातून राम मंदिर उभं राहिलेलं आहे. त्यामुळे देशातील सर्व जनतेचे मनापासून आभार आणि मनापासून अभिनंदन. तुमच्यामुळे हे शक्य झालंय. मोदी साहेब फक्त निमित्त आहेत, सरकार हे फक्त निमित्त आहे, त्यांनी काहीच केलेलं नाहीये. जनतेने हे मंदिर उभं केलंय, बरोबर आहे? मी म्हणत नाहीये, देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत. आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते कधी खोटं बोलत नाहीत. ते बोलतायत म्हणजे तसंच झालं असणार. आता हा दुसरा व्हिडिओ बघा.
बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसेनेचं कुणीही नव्हतं, आम्हीच तिथे होतो, असा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय.
भाजपचीच नेते मंडळी होती, जे म्हणतायत ना त्यांच्यापैकी कोणीच नव्हतं, शिवसेना दावा करते, कोणीच नव्हतं. मला एक एक माणूस दाखवा, एक. आम्ही सगळे तिथे होतो, एक माणूस दाखवा. तिथल्या स्टेजवर अडवाणी जे होते, मुरली मनोहर जोशी होते, उमा भारती होत्या, तिथे कोण होतं? एक नव्हतं. तिथे जिथे घटना घडली कोणी नव्हतं. त्यामुळे हे फक्त वाचाळ वीर आहेत, यांचा काय दुरान. हा एक गोष्ट निश्चित आहे बघा, असं आहे की आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की कुठल्याही संघटनेने क्रेडिट घ्यायचं नाही. कोणालाही विचारलं कोणी ढाचा पाडला तर सांगायचं कारसेवकांनी पाडला. हा कारसेवकांना क्रेडिट द्यायचं. आम्ही शिस्तीतले लोक आहोत, आम्ही कारसेवक सांगितलं.
हे ऐकलं फडणवीस साहेब काय म्हणतायत? शिवसैनिकांपैकी तिथे कोणीही नव्हतं, हे पळपुटे आहेत, हे कधी आलेच नाहीत.
तिथे आम्ही होतो, फडणवीस साहेब स्वतः होते, त्याच्यानंतर भाजपचे सगळे लोक होते, त्यांनी ढाचा पाडलाय. हे काय शिवसेने क्रेडिट खाते फक्त? त्यावेळेस असं ठरलं होतं, त्यांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का त्यावेळेस असं ठरलं होतं की त्याचं सगळं क्रेडिट हे कार सेवकांना देण्यात यावं, म्हणून ह्यांनी हे शिस्तीने जगणारे लोक आहेत, यांनी जसं त्यांना सांगितण्यात आलं होतं तसं त्यांनी केलं, त्यांनी क्रेडिट घेतलं नाही. पण काय झालं फडणवीस साहेब, तुम्ही तिथे ढाचा पाडायला होतात हे मी तुमच्या तोंडून जेव्हापासून ऐकलंय तेव्हापासून तुमच्याविषयी माझ्या मनात एवढा आदर निर्माण झालाय, एवढा आदर निर्माण झालाय, तुम्हाला काय सांगू. पण साहेब ढाचा पाडला होतात ना, अहो घ्यायची होती जबाबदारी, थोडासा क्रेडिट तर घ्यायचा होता. तुमचा ना असा स्वभाव आहे, थोडं पण तुम्ही क्रेडिट खायला बघत नाही, असं नका करत जाऊ. बघा मग त्याचं काय झालं, भाजपवाल्यांनी त्याचं क्रेडिट नाही खाल्लं, बरोबर आहे. अहो क्रेडिट खाण्याचं सोडा, क्रेडिट खायची ती गोष्टच नव्हती. तुम्ही जे सांगताय ना ती क्रेडिट खाण्याची गोष्ट नव्हती. आता मी तुम्हाला सांगतो, ती क्रेडिट खाण्याची गोष्ट नव्हती, ती काय गोष्ट होती, जबाबदारी घेण्याची गोष्ट होती. जबाबदारी घेतली असती, ती अंगलट आली असती, मग ते भोगायचं कोणाला झालं असतं. पण ती एका वाघाने जबाबदारी घेतली. तो वाघ काय म्हणाला, तो ढाचा जर माझ्या शिवसैनिकांनी पाडलेला असेल तर मला त्याचा सार्थ अभिमान आहे. हे बोलण्याला ना वाघाचं काळीज लागतं, वाघाची डरकाळी लागते. ही डरकाळी फक्त एकच माणूस फोडू शकत होता,
अखंड हिंदुस्थान कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थान एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
हा आवाज फक्त एकच माणूस देऊ शकत होता आणि त्यांनी तेव्हा तो दिला. आपण काय केलं, मंदिर बनेपर्यंत तुम्ही थोडं पण बोललात नाहीत का आम्ही तो ढाचा पाडला, आमच्यामुळं मंदिर बनतंय, हे तुम्ही एकही वाक्य काढलं नाही. मंदिर पूर्ण झालं आणि आता तुम्ही सांगायला लागले आम्ही होतो, मी होतो, आम्ही होतो, मी होतो. अहो हा मीपणा सोडा. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मग काय झालं माहितीये ना, आलात तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून. तसं व्हायला नको साहेब. बघा, जबाबदारी घ्यायला शिका. तुम्ही जर तिथे होतात ना तर बाळासाहेबांच्या शैलीत मी तुम्हाला सांगतो, आमचे फडणवीस साहेब जर तिथे असतील तर त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि तुमचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही होतात, कोणाचा विश्वास नसेल ना तर माझा विश्वास तुमच्यावर आहे, तुम्ही तिथे होतात.
पण साहेब, जबाबदारी घ्यायला पाहिजे होती तुम्ही आणि जबाबदारी घ्यायला शिका. आम्ही तुमच्यापेक्षा खूप छोटे आहोत, जबाबदारी घ्यायला शिका. आता तुमचं अजून काय काय ठरलंय, कोणती कोणती जबाबदारी कधी घेणार आहात ते आम्हाला कधी कळतं काय माहिती. तुम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे होती. पहिल्यांदा तुम्ही बोलले असते ना, आमचा शंभर टक्के तुमच्यावर विश्वास बसला असता. आता मंदिर तयार झाल्यानंतर जो तो उठतो तो बोलतो मी होतो, मी होतो, मी होतो. ठीक आहे, मंदिर बनलं ना त्याचा आनंद आहे ना साहेब, जबाबदारी घ्या. नाही तर ते कसं व्हायचं, आता आमच्या मनात शंभर प्रश्न यायला लागले, जनतेच्या मनात कसं आहे, जनतेचं मन म्हणजे फार वाईट काम आहे. जनतेच्या मनात शंभर प्रश्न यायला लागले. तुम्ही सुरत मार्गे गुवाहाटीला चाळीस आमदार शिंदे साहेब जेव्हा घेऊन गेले तेव्हा तुम्ही होतात की नव्हतात? त्याच्यानंतर राष्ट्रवादी फुटली, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले तुमच्या जोडीला, ते पण तुम्हीच केलं का? नाही ना, त्यांनी स्वतःनी केलंय ना. म्हणजे हे पक्ष तुम्ही फोडलेले नाहीत. नाही तर उद्या तुम्ही सांगाल का आम्हीच फोडले होते ते पक्ष, आम्ही तिथेच होतो ते पक्ष फोडताना, हे पळपुटे कोणीच नव्हते. असं नका करू साहेब, जबाबदारी घ्या. पाडला सरकार तर पाडला, काही टेन्शन घेऊ नका साहेब. आता तुम्ही कसे बोलता, हे कोणी नव्हते, आम्ही होतो, फक्त आम्हाला त्याचं क्रेडिट खायचं नव्हतं. तसंच तुम्ही आता क्रेडिट घ्या. उद्या तुम्ही निवडणुकीला येऊन आम्हाला सांगाल की बाबा ती शिवसेना आम्ही फोडली, राष्ट्रवादी आम्ही फोडली, तर तसं नको. मग त्याचं परत क्रेडिट खायला जाल, मग ती शिंदे साहेबांचं क्रेडिट संपेल ना, अजितदादांचं पण क्रेडिट संपेल, परत क्रेडिट तिथं मिळवायला जाल. तर तसं नका करू, जे काय केलं ना ते सांगून टाकायचं. आणि श्रीरामाचं मंदिर झालं ना, रामाचा आजपासून आदर्श घेऊया. काय वाटतं? राम सत्यवचनी आणि एक वचनी होता. त्याच्यामुळे साहेब आता राम मंदिर झालं, जयंत पाटील साहेब काल सुंदर बोलले, राम मंदिर झालं, राम मंदिराच्या बेसवर खूप लोकांनी आता मतं मागितली, ती मतं लोकांची देऊन पण झाली, पण आता मंदिर तर तयार झालं, आता कोणत्या बेसवर मतं मागणार ना? खरंय त्यांचं. आता लोक सांगतील मंदिर तर झालं, आता कशाला मतं द्यायची, हे पण होऊ शकतं. म्हणून तो पण विचार करा. आणि काय माहिती का, पेट्रोल महाग झालंय, बेरोजगारी वाढले, शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालाय, सिलेंडर महाग झालाय, भाजीपाल्याची सत्यानाश झाले, शेतकऱ्याचा सत्यानाश, याच्याकडे लक्ष द्या साहेब. रामाचं जसं मंदिर बांधलं ना, तसं कृपा करून मोदी साहेब आणि तुम्हाला विनंती आहे, रामराज्य येऊ दे. रामराज्य आलं ना, मी शब्द देतो तुम्हाला डोक्यावर घेऊन पब्लिक नाचेल. त्यांनी नाही नाचले तरी मी डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचीन, छातीवर कोरीन फडणवीस साहेब तुम्हाला. जय श्रीराम.